पण ओबीसी तीनशे पन्नासच्या वर जाती असल्यामुळे मराठा समाज ही एक समाज आहे, ओबीसी ही जात आहे. म्हणून माझी विनंती आहे Chandrapur च्या सर्व सर्व समाजाच्या लोकांना, ओबीसी समाजाच्या लोकांना, आपण कृपया.
मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं यासाठी जरांगेंनी मुंबईत आंदोलन सुरू केलेलं आहे. जरांगेंची ही मागणी ही असंवैधानिक आहे, कारण मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे आणि त्यांची मागणी आहे की ओबीसी मधून त्यांना रिझर्वेशन पाहिजे आहे. ओबीसी मध्ये जर हा पुढारलेला मराठा समाज जर आला तर हा खऱ्या अर्थानं ओबीसी वरती अन्याय होणार आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी ओबीसी समाजाच्या माध्यमातून तीव्र रोष व्यक्त करण्यासाठी, निषेध करण्यासाठी गांधी चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि हा सरकारला इशारा आहे की सरकारने असा कुठल्याही प्रकारचा जर समजा निर्णय घेतला तर ओबीसी समाज हा रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्यांची जागा त्यांना दाखवणार आहेत. आणि म्हणून या पुढारलेल्या समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी मध्ये ते आरक्षण देऊ नये, कारण त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळालेलं आहे, ते स्वतंत्र आरक्षण त्यांनी घ्यावं. आमचा त्यांच्या कुठल्याही स्वतंत्र आरक्षणाला विरोध नाही, परंतु ओबीसी मधून जर आरक्षण मागत असेल तर आम्ही आंदोलनाचं उत्तर आंदोलनाने देऊ, उपोषणाचं उत्तर उपोषणाने देऊ, अशा प्रकारची तयारी आज ओबीसी समाजाची आहे.